नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण सतरा डिसेंबर रोजीचा धुळेचा वगार बाजार दाखवतोय, पार्डी बाजार. तर छोट्या छोट्या वगारी आलेले असतात मित्रांनो आणि खाटी म्हशी पण असतात तिथं. जेवढे आलेले मित्रांनो वगारी तेवढे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा, खास करून तुमच्या कमेंटनुसार आपण तुम्हाला दाखवतोय, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या वगारी बघा तुम्ही, बाबा सोळा अठरा हजार सांगताय त्यांचे. तुम्हाला किमती वगैरे सांगतो, विचारून सांगतो मी. या बाकीच्या खाटी म्हशी पण असतात तिथं. तर मित्रांनो आपण तुम्हाला आज वगार बाजार दाखवतोय धुळेचा.
बरोबर.
वगारी बघा.
वडे ती वडे ती पाल्ली काय सांगणार नाही हो?
काय सांगू?
मग काय मागतो तुम्ही? मागता ना नाही मग मागू काका. बोला ना दादा, बोला ना. हा साईड चुईने करा हो, जाऊ द्या तर काय ती
अ, मग काय?
दे तो बाबा दे ना. ती सोळा हजार सांगा तिनाला दे ना तो बाबा बेना
तर मित्रांनो हिचे सोळा हजार सांगायचे, गिर जाफराबादीमध्ये ती.
सोळा हजार सांगितलं तुम्ही.
बाबांनी नऊ हजारला मागितलेली आहे पारडीला.
सोळा हजार, सोळा हजार.
व्यवहार चालू आहे.
हा पायाला द्या ना मग, नेमन मागा तुम्ही. नाही पायाला द्या ना, नेमन मागा.
दाता काय दाता पडले हो गावरान कशा फुकट दिसू गावरान जर होण्यात
एक तर धर्म मी पाल्ली तर
तर बाबा मित्रांनो या दोघीचे सोळा हजार सांगते या जोड्याचे. जोडा बघा, याचा व्यवहार चालू आहे.
काय नेमन काय
बोले बाबा.
तर इकडं पण वगारी आहे मित्रांनो, यांची पण तुम्हाला आपण किंमत सांगणार आहोत. किती किंमत आहे बाबा? हो काका, काय किंमत आहे याची?
कोणची किलो? अठरा हजार.
हा, अठरा हजार आहे का?
अठरा हजार.
जाफराबादी नाही?
हा.
अठरा हजार. तर मित्रांनो, ती तुम्हाला जाफराबादी दाखवली ना, तिची अठरा हजार बाबांची किंमत सांगा. ते अं, व्यापारचे आहेत मित्रांनो ते वगारी. अं, त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही आहे. तर अं, आलेले असतात मित्रांनो वगारी. जर तुम्हाला वगारी घ्यायला यायचं असेल धुळेचा बाजारामध्ये, तर जाफराबादीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला हे दहा बारा हजारचा पुढेच भेटणार आहे, खाली तर भेटणार नाही. कारण की धुळेला आहे ना जाफराबादी जे म्हैस असो किंवा वगार असो पारडी, तिला रेट थोडा टाईट असतो, त्यासाठी सांगतोय. जर कधी तुम्हाला वगार घ्यायला यायचं असेल तर अं, सकाळमध्ये या मित्रांनो, आठ नऊ वाजेला चांगले चांगले वगैरे आलेले असतात. आता मला थोडा टाईम झालेला आहे, दहा वाजलेले आहे. बाकीच्या विकले गेलेले आहे मित्रांनो वगैरे. जेवढे आहेत तेवढे आपण तुम्हाला दाखवलेले आहे. आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा.